नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील बेले, जिल्हा आरोग्य अधिकारी वर्धा. जसं की आपण मला कायाकल्पबाबत विचारत आहात, आपण या वर्षाला 2024-25मध्ये 118 आपले संस्थान आहे ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये 20 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि 98 उपकेंद्र आहेत. तर साहूर हे प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या इथे पहिलं आलेलं आहे, त्याला 2 लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. त्याचप्रकारे वायगाव हळदे हे उपकेंद्र आहे जे पहिलं आलं आहे, याला आपल्या संस्थेला 1 लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. उर्वरित जे 19 आपल्याकडे जे PHC आहेत त्यांना आपण 1 लाखाचं बक्षीस देतो आहे आणि आपले जे 97 उपकेंद्र उरलेले आहेत त्यांना आपण 25 हजाराचं सरसकट बक्षीस देतो आहे. तर या प्रकारे यांना बक्षीस वितरण आपण करतो आहे आणि हे बक्षीस त्यांना प्राप्त झाल्याच्या नंतर तो जो पैसा आहे तो त्या इन्स्टिट्यूटला सुधारण्याच्यासाठीच आपण दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे काही दुरुस्ती करायचं आहे किंवा जे काही त्यांना घ्यायची गरज आहे जेणेकरून पुढच्या वर्षी परत त्यांना कायाकल्पमध्ये बक्षीस येईल. तर याच्यामध्ये आणखी एक सांगू इच्छितो की आपले जे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जी के मेहमान साहेब आहेत, आपले माजी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पराटकर सर आहेत, आपले इथले जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी मंगेश रेवतकर साहेब आहेत, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचप्रकारे आपले काही वैद्यकीय अधिकारी सुद्धा आहेत, जसे की डॉक्टर भागवत राऊत आहेत, इतर जिल्ह्यातले तालुका आरोग्य अधिकारी आहेत, आपल्या जिल्हा स्तरावरचे कर्मचारी आहेत ज्यांनी याच्यामध्ये चांगल्या मौल्यवान एक वाटा दिलेला आहे आणि या सर्वांच्या मुळेच आपल्याला एवढं यश मिळालेलं आहे. धन्यवाद. त्याच्यामध्ये आपण स्वच्छतेपासनं तर आपल्या स्टाफचं आणि मेडिकल ऑफिसरचं जे नॉलेज आहे ते सुद्धा तपासत असतो. सर्वात पहिले तर आपण स्वच्छतेमध्ये जाळे वगैरे पण तपासतो, बारीक बारीक गोष्टी कसं मॉपिंग करतात, त्यांची जी बकेट असतं ज्यांनी ते मॉपिंग करतात त्या बकेटसुद्धा आपण तपासतो. त्यांना प्रोसेस माहिती आहे का मॉपिंगची, मॉपिंगची एक प्रोसेस असतं ती पण आपण बघतो. ANMला काही प्रश्न विचारतो, काही आपण मेडिकल ऑफिसरला प्रश्न विचारतो आणि जेवढा स्टाफ आहे त्या सर्वांचे प्रश्न जे उत्तरं ते देतात त्याच्यानुसार पण त्यांना काही मार्क असतात आणि त्या निकषाप्रमाणे. त्याचप्रकारे आपल्याकडे IEC material आपण जे लावत असतो, काही बॅनर असतात, पोस्टर असतात, हे कशा प्रकारे लावलेले आहे आणि व्यवस्थित लावले आहे की नाही, अपडेटेड आहे की नाही, हे सर्व आपण बघत असतो आणि त्या निकषानुसार आपण त्यांना हे बक्षीस देत असतो.